हॅलो, श्री अशोक रावसाहेब पवार, आमदार अशोक रावसाहेब पवार, अशोक पवार अशोक पवार आमदार यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्नला वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे झाला. त्यांचं शिक्षण बी एस सी ॲग्री आणि एल एल बी झालेलं आहे. श्रीमती सुजाता या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व दोन मुले आहेत. शेती, समाजकारण, व्यवसाय वगैरे त्यांचे व्यवसाय आहेत. आणि एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर, जिल्हा पुणे या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. आता त्यांनी जे काम केलेलं आहे यापूर्वी, तर त्याची एक थोडक्यात माहिती की पंचायत समिती शिरूरचे ते एकोणीसशे सत्त्याव सत्त्याण्णव ते दोन हजार दोनला सदस्य होते पंचायत समिती शिरूरचे. त्यानंतर घोडगंगा सहकारी साखर कारखाना म्हावरं, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याचे एक एकोणीसशे नव्याण्णवपासून चेअरमन आहेत ते एक. त्यानंतर शिरूर तालुक्यात रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य इत्यादी सुविधांची ते त्यांनी कामे केलेली असून ते पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सदस्य आहेत. त्यानंतर गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूचंही त्यांनी वाटप केलेलं आहे. तसेच शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन ते करत असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. तसंच पाणी वाटप संस्था, क्रीडा संस्था, तरुण मंडळे, ग्रंथालये व युवा प्रतिष्ठान अशा अनेक संस्थांची त्यांनी स्थापना केली असून दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते आणि त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांची परत निवड झालेली आहे. आणि दोन हजार वीसपासून ते सार्वजनिक उपक्रम समितीचे सदस्य आहेत, समिती प्रमुख आहेत. त्यांनी अमेरिका, इंडोनेशिया व दोन हजार सहामध्ये आधुनिक शेतीसंबंधी इस्रायलचा सरकारी खर्चाने दौरा केलेला आहे. त्यांचं निवासस्थान व कार्यालय मुक्काम पोस्ट वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे असून तसंच जी टू गुडविल एनक्लेव्ह पाच, कल्याणी नगर, पुणे सहा येथे त्यांचं ऑफिस, कार्यालय आणि निवासस्थान आहे. आता एकशे अठ्ठ्याण्णव शिरूर या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला जे मतदान झालं तर त्या मतदानामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट यावेळेस लक्षात येईल की एकूण मतदार होते तीन लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे तेवीस आणि पैकी दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतक्या लोकांनी मतदान केलं आणि त्यापैकी दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी मत लोकांनी मतदान केलं. पैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या अशोक रावसाहेब पवार आमदार यांना एक लाख पंचेचाळीस हजार एकशे एकतीस इतकं मतं मिळाली. म्हणजे यांना खूप चांगल्या पद्धतीची मतं मिळालेली आहेत, कारण दोन लाख अठ्ठावन्न अठ्ठावन्न हजारापैकी एक लाख पंचेचाळीस हजार मतं मिळवणं म्हणजे मताचा हा विक्रमही होता. त्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी जे बाबूराव पाचरणे होते भारतीय जनता पक्षाचे, त्यांना एक लाख तीन हजार सहाशे तेवीस इतकी मतं मिळाली आणि जवळजवळ बेचाळीस हजार मतांनी त्यांनी रावसाहेब अशोक अशोक रावसाहेब पवार यांनी बाबूराव पाचरणे यांचा त्रेचाळीस हजार मतांनी पराभव केला. त्यानंतर श्री चंदन सोंडे सोंडेकर हे वंच वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना तीन हजार एकशे एक्केचाळीस ही चांगली मतं मिळाली. त्यानंतर श्री कैलास नरके हे वंचित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे होते, त्यांना एक लाख एक हजार नऊशे तेहतीस इतकी मतं मिळाली आणि नोटाला एक हजार आठशे सत्तावीस इतकी मतं मिळालेली. तर हे चाळीस हजार मतांनी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जे आहेत अशोक पवार हे आमदार हे निवडून आले. आणि त्यानंतर आता या मतदारसंघातील जी परिस्थिती बिघडलेली आहे किंवा झालेली आहे ती एक परिस्थिती फार वेगळ्या प्रकारची आहे. त्याचं कारण असं की ज्यांचे जे प्रतिस्पर्धी होते आमदार श्री बाबूराव पाचरणे यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांचं निधन झाल्यामुळे या मतदारसंघामध्ये भाजपचा त्यांच्या तोडीचा असा माणूस यांच्या विरोधात उभं राहिला, अशोक पवार यांच्या विरोधात उभं राहिला एकही माणूस नाही आहे. त्यामुळे या अशोक पवार यांचा विजय निश्चित असा या शिरूर मतदारसंघामध्ये मानला तर त्यात आश्चर्य वाटायला नको. फक्त आता जे चाळीस हजार मतं निवडून येत होते ते कदाचित लाखाच्या मताने निवडून येऊ शकतात. पण एक दुसरी महत्त्वाची यामध्ये गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे त्यांचे दोन्ही गटाची जी मतं होती ती एकत्र यांना मिळाली आणि आता हे अशोक पवार हे शरद पवार गटात आहेत, त्यामुळे अजित पवार गटाची मतं त्यांना मिळणार नाहीत, म्हणजे तो एक भाग आहे. त्यानंतर येथे भाजप कोणाला तिकीट देतं किंवा इतर अजित पवार हे कोणाला तिकीट देतात किंवा शिंदे गट शिवसेनेचं हे कोणाला तिकीट देतात, यावर या मतदारसंघाचा जो विजय आहे.